पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील आठ दहा वर्षाच्या काळात पंढरपूर नगरपालिकेचा गैरकारभाराबद्दल तसेच पंढरपूर शहरातील निकृष्ट दर्जाच्या विकास कामांबद्दल बंद पडलेले पंतप्रधान आवास योजना पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून टेंडरच्या नावाखाली इस्टिमेट फोन काढण्यात आलेली बिले या विरोधात आक्रमक संघर्ष करीत आलेले मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी त्यांच्या सुविद्य पत्नी माधुरी धोत्रे यांना पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरा मधून मैदानात उतरवलं असून आज माधुरी दिलीप धोत्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विठ्ठल परिवारातील दोन्ही गटाच्या नेत्यांना एकत्र आणून पंढरपूर नगरपालिकेत सत्ता परिवर्तनाचा चंग बांधलेले मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांचा शहरातील सर्वच भागात मोठ्या प्रमाणात जनसंपर्क असून त्यामुळेच सर्वसामान्य कष्टकरी जनतेचे प्रश्न लक्षात घेऊन ते सोडवता यावेत या उद्देशानं माधुरी दिलीप धोत्रे यांनी प्रभाग क्रमांक सतरा मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.